तर नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार तीस तारीख, महिन्याचा शेवटचा दिवस. जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की जो मी रोज व्हिडिओ बनवेल तो तुमच्यापर्यंत पोहोचवेल मित्रांनो. नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण सकाळी कामावर निघाल्यानंतर आपल्याला बुकिंग वाढली निगडीची. तर ते मॅडमना स्कूलमध्ये पोराला सोडायचं होतं, ते त्यांना रिटर्न यायचं होतं लगेच. तर एकशे ऐंशी जाणं एकशे ऐंशी येणं, तीनशे साठ रुपये त्यांचा राऊंड झाला. परत घरी आलो. तर घरी आलो, जेवण केलं आणि मुलीला बसमध्ये बसून दिलं स्कूलमध्ये. आणि लगेच आपल्याला परत बुकिंग वाढली एकशे चाळीस रुपये चिंचवड साईडची, ती पण स्कूलचीच होती. त्यांना मुलाला घेऊन यायचं होतं. गेल्या गेलोत आम्ही आणि त्या मुलाला घेऊन आलो एक पाच मिनिट थांबून लगेच. तर त्यांचं पण रिटर्न झालं दोनशे ऐंशी रुपये. तर सकाळ सकाळ आपला चांगला राऊंड झालेला आहे, एक तीनशे साठ रुपये रिटर्न आणि दोनशे ऐंशी रुपये रिटर्न. तर तीनशे साठ दोनशे ऐंशी असं मिळून आपले काहीतरी सहाशे चाळीस साडेसहाशेपर्यंत आपलं अर्निंग झालेलं आहे. तर सकाळी मस्त राऊंड झालेला आहे. जर अशा रोज ट्रिप वाढली तर सोन्याहून पिवळं. तर पाहू आता आपण परत मोशीमध्ये आहोत. तर पिंपरी चिंचवडमध्येच आपला सारखा राऊंड चालू राहिला तर चांगला बिझनेस होतो पिंपरी चिंचवडला. पुण्यात जायची गरज लागत नाही. पुण्यात गेलं की आपला टाइमपास खूप होतो, कारण की बुकिंग चांगली मोठी असते. तीनशे चारशे रुपयाची बुकिंग होते, पाचशे रुपयाची बुकिंग होते, पण रिटर्न तिकडून पडत नाही आणि तिकडं पण बुकिंग वाजत नाही, असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे इकडून जाणं येणं ते एम टी अर्धा दिवस जातो, मग इकडं बिझनेस करायला परवडतो असा. तर पाहू आता आपल्याला इथून कुठले बुकिंग वाजते ते. आता आज रिक्षावाल्यांचा धंद्याचा फार खूप अवघड झालेला आहे, कारण की बुकिंग वाजत नाही आहेत. पाऊस पण उघड झाप करीत आहे. जर पाऊस चालू असता कंटिन्यू तर कंटिन्यू बुकिंग वाजतात. तर पाऊस येतो कधी नाही येतो कधी. एका आता थोडा पाऊस आलेला आहे, थोडा जिम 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 चालू झालेली आहे पावसाची आता. तर पाऊस जर आला की लगेच आपल्याला बुकिंग वाजतात, कारण क कस्टमरला जायचं असते ते बसने बसने जाण्याऐवजी रिक्षा बुकिंग करून जातात, कारण की पावसाचे पावसात भिजत जाण्यापेक्षा त्यांना गाडी हवी असते. तर ठीक आहे, पाहू आता पावसाचं वातावरण झालेलं आहे थोडं, तर बुकिंग वाजेल बहुतेक. तर बघू आपण. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहोत. तर सा- दुपारी आपण भाडं मारल्यानंतर घरी आलो. आपलं जरा घरगुती काम असल्यामुळे आपण घरी आलो, परत गेलो नाही कामावर. तर आज दोनच बुकिंग मारल्या, पण त्या मस्त झाल्या बुकिंग. तर रोज अशाच बुकिंग भेटावं. ते माणसाला सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जे अजून नवीन व्हिडिओ मी जे बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर सपोर्ट करा मित्रांनो.
तर आपल्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो पुणेरी ऑटो किंग. तर आपण थोडं चेंजेस करणार आहोत त्या नावामध्ये. तर तुम्हाला काही सुचवत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की पुणेरी ऑटो किंग थोडंसं चॅनल बनवताना जरा वाटत होतं नाव वेगळं वेगळं टाकावं काहीतरी, पण थोडं नाव बरं वाटलं म्हणून ते नाव टाकलं आपण. तर थोडं मला वाटतं जरा चेंजेस करावं. तर कोणाला नाव जर काही सजेस्टेड करायचं असेल तर सांगा मला. काही कोणाला चांगलं वाटत असेल भारी तर ते नाव सांगू शकता मित्रांनो. मला एक नाव सुचत आहे ते सांगतो तुम्हाला, auto life Marathi, auto life Marathi असं नाव मला वाटत आहे ठेवावं. तर नक्की सुचवा मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्या चॅनलचं नाव काय ठेवायचं ते. धन्यवाद.